अगदी जड अंतःकरणाने रवीने कारच्या डिक्कीचा दरवाजा उघडला. आईची बॅग आत सरकवली आणि दरवाजा बंद केला. दरवाजाच्या काचेवर "आईची पुण्याई" लिहिलेल्या ठळक अक्षराकडे पाहून त्याचे डोळे पाणावले. रवीने कारचा दरवाजा उघडला. आई आत बसली अन गाडी निघाली. दोघेही शांत होते. बाबा गेल्यावर सर्व घराची धुरा आईनेच सांभाळली. आई आणि बाबा दोघांची जबाबदारी आपल्या सर्व आशा आकांक्षा बाजूला गुंडाळून आईने प्रचंड ताकदीने पेलवली होती. बाबांनंतर बाबांच्या पेन्शनच्या पैशातून त्यांच्या स्वप्नातील त्यांचे घर चालवत एकुलत्या एक रवीचे उच्च शिक्षण केले. त्याला एका नामांकित कंपनीत मोठ्या पॅकेजची नोकरी मिळवून आणि त्याचे एका चांगल्या शिकलेल्या संस्कारी घरातील मुलीशी विवाह करून दिला आणि गुढीपाडव्याच्या दिवशी रवीच्या स्वप्नातली कार त्याला घेऊन दिली. रवीची लेक मनू सातव्या महिन्यात जन्मलेली म्हणून कदाचित वाचणार नाही असे डॉक्टरने सांगितल्यावर सर्व देव पाण्यात टाकून सतत वीस दिवस आई दवाखान्यात बसूनच होती. म्हणून आज दहा वर्षाची झाली तरी आईपेक्षा आजीच्या सानिध्यात राहूनच तिने उत्तम संस्कार आत्मसात केले होते. सर्व काही ठीकठाक चालले होते. आई आईचे सर्व काम स्वतःच करत होती. आजपर्यंत आईने रवीकडे एक रुपया देखील मागितला नव्हता. नियमित चालणे, धार्मिक ग्रंथाचे वाचन, न चुकणारा हरिपाठ यामुळे तिला दवाखाना माहीत नव्हता. पण सर्वच सुखात चालले तर दुःखाने कोणाच्या खांद्यावर डोके टेकायचे? संस्कारी घरातील सून आणण्याचा आईचा निर्णय कदाचित चुकला होता. सुंदर फक्त दिसायला होती, पण माणसातला माणूस अन प्राण्याला प्राणी समजण्यातली कला तिला अवगत नव्हती. छोट्या छोट्या गोष्टींमुळे, मैत्रिणींच्या सल्ल्यांमुळे आणि माहेरच्या गोष्टींमुळे तिने गेल्या तीन महिन्यांपासून रवीचे अक्षरशः डोके खाल्ले होते अन गेल्या पंधरा दिवसापासून अबोला धरला होता. रवी प्रचंड दबाव मानसिक दबावाखाली जगत होता. त्याच्या मनात त्याचे अस्तित्व निर्माण करणारी जननी विरुद्ध जन्माजन्मांतरीची साथ देणारी पत्नी यांचे पारंपरिक युद्ध तो प्रत्यक्षात अनुभवत होता. याचा पूर्णविराम त्याला हवा होता. म्हणून आईला कळू न देता एका वृद्धाश्रमाची माहिती तो काढून आला. पण आज आईने घेऊन दिलेल्या कारमध्ये तो आईला बसवून त्या वृद्धाश्रमात सोडण्यासाठी निघाला होता. पण आईला याची पूर्वकल्पना न देता. गाडी गल्लीतून मुख्य रस्त्याला लागली. ताकदीने पळणारी क्षमता असूनही गाडी फारच हळू चालत होती. कारण कमकुवत मनाचा चालक बसल्यामुळे अगदी चालकाच्या सोयीप्रमाणे चालत होती. आईने पॅकेटमधली ज्ञानेश्वरी काढली आणि वाचत बसली. आईने रवीला एका शब्दाने विचारले नाही की तो तिला कुठे घेऊन जात आहे. कदाचित तिला कळले तर नसेल. त्याच्या मनात एक संघर्ष पेटला होता. आयुष्य घडवणारी आई की आयुष्याच्या शेवटपर्यंत साथ देणारी पत्नी? पण आई माझ्या भावना समजून घेईल आणि माझ्या निर्णयाला नेहमीप्रमाणे समर्थन देईल या भावनेतून त्याने आईला न सांगता हे पाऊल उचलले होते.
पण आईला प्रत्यक्ष बोलण्याची हिंमत त्याच्यात अजिबात नव्हती. काय सांगू, कसे सांगू या विचारात गेल्या नव्वद दिवसांपासून तो एखाद्या मालिकेमध्ये एकाच भागात संपणारा विषय तीन महिने घोळावा आणि त्यातून काहीतरी अपे अनपेक्षित बाहेर यावे तसाच हा विषय होता. समोरील चौकोनातून गाडी डावीकडे वळली. महिन्याच्या वारीसाठी एकादशीला नाथ महाराजांच्या दर्शनाला जाणाऱ्या आईचा अगदी पाठ झालेला रस्ता असल्याने आईने त्या रस्त्याचे दर्शन घेतले. हळव्या मनाच्या रवीच्या डोळ्यात अश्रू थांबत नव्हते. गाडी वृद्धाश्रमाच्या दिशेने चालत होती. रवीच्या मनातला संघर्ष तीव्र होत होता. जगण्याची कला ज्या गुरूंनी शिकवली त्याला त्यांनी तो अखेरचा श्वास कुठे घ्यावा हे शिकवायला निघाला होता. त्याच्या मनात आज भयंकर संकट धर्मयुद्धाच्या रूपाने उभे होते. कोणत्याही परिस्थितीत अपयश त्याच्याच पदरी पडणार होते. अत्यंत रहदारीचा रस्ता असल्याने त्याची नजर फक्त समोर होती. दूरवर एक रसवंती दिसली. रसवंतीवर थांबून मन मोकळे करावे असा विचार त्याच्या मनात आला. सर्व आईला सांगून मोकळे व्हावे. आई जे म्हणेल त्याला सामोरे जावे असा विचार त्याने केला. गाडी थांबली. वेड्या वाकड्या लाकडावर उभ्या असलेल्या चार पत्र्याच्या शेडमध्ये एक चरक उभे केले होते. चरकावर विठ्ठलाचा फोटो आणि त्याच्या शेजारी एका तरुणाचा हार घातलेला फोटो होता. एक आजीबाई चरकातून ऊस काढण्यात अन चरकासमोर उभी राहून पिळून निघालेला ऊस आजीबाईच्या हातात देऊन देण्यात एक तरुण मग्न होते. ऊसाचा शेवटचा थेंब आपल्या पदरात पाडून घेण्यासाठी त्यांची धडपड वाखणण्याजोगी होती. एका इंग्रजी शाळेच्या गणवेशातील नऊ दहा वर्षाची पोर टेबलवर पिण्याची बाटली ठेवत हाफ का फुल गोड आवाजात विचारत होती. अंगठा अन तर्जनी ताणून दाखवत रवीने तिला फुल रस पाहिजे असा इशारा केला. ती चरकाकडे वळाली आणि रस आणून ठेवला. नाव काय गं तुझं? कुतूहलाने आईने त्या मुलीला विचारलं. आईने विचारपूस करून रस पिऊन संपवला. रवीने अजून ग्लासला हातदेखील लावला नव्हता. रवी विचारात मग्न होता. आई त्या तरुणाच्या फोटोकडे पाहत होती. चरक बंद झाला. आईचे निरीक्षण करणाऱ्या आजीबाई आईच्या बाजूला बसत बोलली, लेक हाय माझा. ड्रायव्हर होता. ॲक्सिडेंटमध्ये गेला. आम्हासनी रस्त्यावर टाकून. तिचे डोळे पाणावले होते. आईने तिच्या खांद्यावर हात ठेवला. तिचे पण डोळे पाणावले. गिऱ्हाईक आल्याने आजीबाई उठली. रवी सर्व पाहत होता. रवी दहा वर्षाचा असतानाच त्याचे बाबा गेले. पण त्याच्या संगोपनात कसलीच कमतरता येऊ न देता त्याला आज समाजात ताठ मानेने फिरवणारी त्याची आई होती. या कुटुंबावर आज जी वेळ आली तशी त्याच्या आईवर आली असती तर किंवा भविष्यात अमृतावर अशी वेळ आली तर? या विचाराने रवी अगदी कोमात गेल्यासारखा बसला होता.
रवी रस घे ना रे बेटा. आईच्या शब्दाने तो खडबडून जागा झाल्यासारखा हो आई बोलून एका घोटात रस संपवून ग्लास खाली ठेवला. बिल देत दोघेही गाडीत बसले. गाडी निघाली. तिकडे घरी जाताना म्हातारीने कसली कळकट पर्स ठेवली म्हणून उत्सुकतेने अमृताने ती उघडली तर त्यात तिच्या नावे केलेली पंधरा लाखाची एफ डी अन मुलीच्या नावे केलेली दहा लाखाची एफ डी व आईचे काही जुने दागिने होते. अमृताचे डोळे विस्फाटले. तिच्या डोळ्यात आपोआप पाणी आले. ती ढसाढसा रडत होती. स्वतःच्या मुलाच्या नावे एक रुपयाही न टाकता मनू आणि तिच्या नावे आपली सर्व संपत्ती करणाऱ्या सासूच्या रूपात लाभलेल्या आईला तिने एका क्षणापूर्वी घरातून काढले होते. आज ती स्वतःच्या नजरेत अपराधी झाली होती. तिने फोन उचलला अन रवीला फोन लावला. फोन वाजला. अमृताचा होता. उचलला नाही. पुन्हा आला. उचलला नाही. पुन्हा वाजला. पुन्हा उचलला नाही. काय झाले किंवा काय केले यासाठीच फोन असणार याची रवीला कल्पना होती. त्याच्या डोळ्यासमोर चरखाचे दोन चाके स्पष्ट दिसत होती. एक आई, एक दुसरी अमृता आणि मध्ये पिळून निघणारा रस, ऊस. त्याला त्याचे अस्तित्व भासत होते. या सर्व प्रक्रियेत त्याचा पालापाचोळा होणे त्याला अटळ वाटत होते. यात त्याचा बळी जाणार हे शाश्वत होते. वृद्धाश्रमाची पाटी दिसली. रवीचे अंग थरथरले. आईच्या पदरातून बाहेर पडण्याची कला त्याला अवगत नव्हती. त्याने गाडीची गती वाढवली. अगदी पाटी आईला अस्पष्ट दिसेल एवढी. वृद्धाश्रम मागे पडले. पण पुढे जायचे कुठे? अगदी थोड्या अंतरावर मंदिराजवळ गर्दी दिसली. समोर लावलेल्या बॅनरवरून नव्याने निर्माण झालेल्या सा साईबाबांच्या मंदिराचे प्राणप्रतिष्ठापना होती असा संबोध होत होता. गाडी तिकडे आपोआप वळाली. आईच्या चेहऱ्यावर आनंद दिसला. तो पाहून रवीच्या मनालाही आनंद झाला. आई कार्यक्रमात व्यग्र झाली आणि वृद्धाश्रमात न सोडण्याचा निर्णय त्याच्या संवेदनशील मनाने घेतला होता. काहीही किंमत मोजावी लागली तरी चालेल, पण शेवटच्या श्वासापर्यंत आई माझी अन मी तिचा बनून राहील, असा ठाम निर्णय त्याने घेतला होता. आपण आईला कोणत्या कारणाने आणले हे आईला कळले नाही याचा आनंद त्याच्या चेहऱ्यावर ओसंडून वाहत होता. कार्यक्रम संपला. आतापर्यंत अमृताचे जवळपास तीस कॉल्स त्याने मिस केले होते. आईला सोडा लवकर याशिवाय ती काय बोलणार म्हणून त्याने तिचे कॉल रिसीव्ह केले नव्हते. आई अगदी तृप्त मनाने अन आनंदी चेहऱ्याने देवळाच्या पायऱ्या उतरताना दिसली.
रवी लगबगीने तिच्याजवळ गेला. तिचे दर्शन घेतले. तिच्या हातातली प्रसादाची वाटी घेऊन गाडीपर्यंत येऊन आईला गाडीत बसवले. एक नवी ऊर्जा संचारलीगत तो वेगाने गाडी घराच्या दिशेने पळवत होता. गाडी दारात येऊन थांबली अन अमृता पळत आली. पण गाडीतून उतरण्याच्या तयारीत असलेल्या आईला धरत तिच्या गळ्यात पडून रडू लागली. रडत रडत फोन का उचलत नाही म्हणून रवीशी भांडत होती. सहा वाजले तरी मनू शाळेतून आली नाही म्हणून अमृता चिंतेत पण देखील होती. रवीने व्हॅनच्या चालकाला फोन लावला. त्यांनी सांगितले की मनूला घरासमोर सोडले. आता रवी अन अमृताची चिंता खरोखरच वाढली. आईने दोघांना मागे येण्याचा इशारा केला आणि पुढे चालत जवळच असलेल्या गेल्या वीस वर्षापासून दररोज न चुकता हरिपाठासाठी जाणाऱ्या मंदिरात घेऊन गेली. रवी अन अमृता पहिल्यांदाच मंदिराच्या आवारात प्रवेश करीत होते. हरिपाठ आरती आटोपली होती म्हणून सर्व आजींना आपल्या खाऊसाठी दिलेल्या पैशातून प्रसाद म्हणून खडीसाखर वाटत होती. आजीला बाहेर पाहून ती परत येत तिला बिलगली. आजी, आज आपल्या प्रसादाचा वार होता ना? तू नव्हती म्हणून मी आले. माझं काही चुकलं का? आजी म्हणाली, माझ्या वाघाचं कधी काही चुकतं का? अन दप्तरासह तिला उचलून घेत आई बोलली. तिच्या बालमनावर पवित्र संस्कार अन आपल्या मनावर राग, लोभ, मदमत्सर. कारण पैशाच्या मस्तीने केलेले व्यभिचार या विचाराने रवी अन अमृताचे मन खजील झाले होते. तात्पर्य, संस्कार सर्वश्रेष्ठ असतात. रडू नका. जर डोळ्यातून आपोआप पाणी आले तर समजा की तुम्हीही संस्कारी आहातच.
मित्रांनो, रवीने वेळेवर घेतलेला निर्णय तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.